नमस्कार, Cook With Nilam Dhamale आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये उडीद आणि मूग डाळीचे पापड बनवणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता पापड एकदम मस्त बनलेले आहेत. तर हे पापड कसे बनवायचे हे आपण आज पाहणार आहोत. हे पापड बनवणं अगदी सोपं आहे, फक्त याचं प्रमाण जे आहे ते अगदी व्यवस्थित घ्यावं लागतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. आता आपले उडीद आणि मूग डाळीचे पापड बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण त्याचा मसाला बनवून घेऊयात. तर इथे पहा, मी एक पातेलं घेतलेलं आहे. पातेलं थोडंसं मोठंच असावं. या पातेल्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घेते आणि याच्यानंतर आपण 100 ग्रॅम रेडीमेड पापड मसाला घालायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही पापड खार आणि थोडंसं हिंगच घातलं तरीसुद्धा चालेल, पण मी इथे रेडीमेड पापड मसाला वापरते. याच्यामुळे अगदी बाहेरचे जसे विकतचे पापड मिळतात त्याचप्रमाणे आपल्या पापडाला टेस्ट लागते. तर आता हो मसाला आपण पाण्यामध्ये घालून घेऊयात आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये एकसुद्धा गुठळी ठेवायची नाही. तर आपण आता हो मिक्स करून घेऊयात. तर पहा, हो पापड मसाला पाण्यामध्ये छान असा मिक्स करून झालेला आहे. अशा प्रकारेच गुठळी न ठेवता छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे जे पातेलं आहे ते मी गॅसवरती ठेवते. तर हे पहा, हे जे पातेलं आहे ते मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि या मसाल्याच्या पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर आता याला उकळी येऊन देऊयात. इथे पहा, मसाल्याच्या पाण्याला छान असा फेस आलेला आहे. आता गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि आता हे आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता गॅस बारीक आहे तरीसुद्धा हो जो मसाल्याचं पाणी आहे ती वरती येते, म्हणजे त्याचा फेस आहे तो वरती येतोय. यामुळेच मी म्हटलेलं होतं हे मसाला बनवताना पातेलं थोडंसं मोठं घ्यायचं आणि अगदी 2 मिनिट आपण हे पाणी असंच उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामधील मसाला आहे तो छान असा शिजला जाईल. 1-2 मिनिट झाल्यानंतर मी आता गॅस बंद करते आणि हे पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे. पातेल्याच्या कडेला जो मसाला चिकटलेला आहे तो सुद्धा पातेल्यामध्ये घेऊयात. चला तर इथे आपले पापड बनवून घेण्यासाठी त्याचा मसाला तयार आहे. हे मसाल्याचं पाणी आपल्याला सगळ्यात अगोदर थंड करून घ्यावं लागेल. तर आता ते थंड होऊन देऊयात. तर इथे पहा, हे मसाल्याचं पाणी छान असं थंड झालेलं आहे. अशाच प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. गरम पाणी पापड मळताना घ्यायचं नाही. तर आता आपला मसाला तयार आहे. आता आपण पीठ घेऊयात. तर इथे पहा, उडीद आणि मूग डाळीचे पापड बनवून घेण्यासाठी मी उडीद आणि मूग डाळ ही गिरणीतून बारीक करून आणलेलं आहे आणि त्याचं पीठ आहे. तर इथे मी डाळी घेत असताना 1 किलोच्या प्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये जी उडीद डाळ आहे ते 3 पावशेर घेतलेली आहे आणि मूग डाळ आहे ती पावशेर घेतलेली आहे. म्हणजेच ग्रॅममध्ये सांगायला गेलं तर 750 ग्रॅम उडीद डाळ घेतलेली आहे आणि 250 ग्रॅम ही मूग डाळ घेतलेली आहे. अशाच प्रकारे प्रमाण घ्यायचं आहे. दळून घेण्या अगोदर मी डाळी धुतल्या नव्हत्या, तर त्या स्वच्छ पुसून घेतलेल्या होत्या आणि नंतर त्या गिरणीतून बारीक दळून आणलेल्या आहेत. तर हे आता उडीद आणि मूग डाळीचं पीठ आहे.
आता हो जो पापड मसाला थंड झालेला आहे तो आता आपण या पिठामध्ये घालून घेऊयात. आणि पिठामध्ये घातल्याच्या नंतर आता हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर दुसरं पाणी न घालताच अगोदर आपण या मसाल्यामध्ये हे जे पीठ आहे ते छान असं मळून घेऊयात, म्हणजे सगळा जो मसाला आहे तो पिठाला छान असा लागला जाईल. इथे पहा मसाल्यामध्ये हे पीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालूयात आणि याची कणिक मळून घ्यायची आहे. तर पहा पातेल्याला जो कडेला मसाला चिकटलेला होता तो धुवून मी ते पाणी याच्यामध्ये घालून घेते आणि आता छान घट्टसर अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर लागेल असं पाणी अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे आणि ही कणिक मळून घ्यायची आहे. पाणी एकदम घालायचं नाही, कारण पाणी जर जास्त झालं तर कणिक पातळ होईल आणि आपले पापड छान बनणार नाहीत. त्यामुळे अगदी थोडं थोडं करून पाणी घालून आता याची छान घट्टसर अशी कणिक मळून घेऊयात. इथे पहा मी कणिक मळून घेत आहे. याचं पीठ थोडंसं घट्टसर असतं, त्यामुळे थोडंसं हाताला तेल लावायचं मळण्या अगोदर. आणि हे पहा अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने हे खालचं जे पीठ चिकटलेलं आहे ते काढून घेऊयात आणि पुन्हा एकदा ही कणिक छान अशी मळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता ही जी कणिक आहे ती मी घट्टसर अशी मळून घेते, अजिबात पातळ कणिक मळायची नाही. तर इथे पहा आपल्या पापडाची कणिक मळून झालेली आहे. याच्यावरून थोडंसं तेल घालूयात आणि पुन्हा एकदा ही कणिक मळून घ्यायची आहे. इथे आता उडीद आणि मूग डाळीचे पापड बनवून घेण्यासाठी त्याची कणिक मी मळलेली आहे. पापडाच्या पिठाची कणिक मळून झाल्यानंतर आता आपण ती भिजण्यासाठी ठेवूयात. तुम्हाला जर लगेच पापड बनवायचे असतील तरीसुद्धा बनवू शकता, पण थोडा वेळ भिजवून द्यावी म्हणजे पापड छान बनतात. तर याच्यावरती झाकण ठेवूयात आणि पापडाची कणिक थोडा वेळ भिजवून द्यायची आहे. तर इथे पहा आता 15 मिनिट झालेले आहेत. आता मी याच्यावरचं झाकण काढते. इथे मी ही कणिक 15 मिनिट भिजण्यासाठी ठेवलेली होती. आता पुन्हा एकदा ही कणिक आपण मळून घेऊयात. कणिक मळल्यानंतर याच्यातील एक गोळा मी बाजूला काढून घेते आणि हो गोळा आता पुन्हा एकदा मळून घ्यायचा आहे. अशी ही कणिक छान अशी मळून घेतली की त्याचे गोळेसुद्धा पटकन तोडले जातात आणि पापडसुद्धा छान लाटले जातात. त्यामुळे कणिक ही छान अशी मळून घ्यायची आहे. तर हे पहा एवढासा कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि बाकीची उरलेली कणिक पुन्हा एकदा आपण झाकून ठेवायची आहे. तर इथे पहा मी पोळपट घेतलेलं आहे आणि या पोळपटवरती ही जी कणिक आहे ती थोडीशी अशी लांबसडक करून घ्यायची आहे. ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अशा प्रकारे या कणकेला शेप देऊन घ्यायचा आहे. इथे आता पहा मी कणकेला अशा प्रकारे शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण याला छोट्या छोट्या आकारामध्ये कापून घेऊयात, म्हणजे पापडाचे गोळे आपले तयार होतील. तर जेवढ्या साईजचं तुम्हाला पापड बनवायचं आहे तेवढ्या साईजचा इथे कट करून घ्यायचा आहे गोळा. तर हे पहा मी एवढासा गोळा हे कट करून घेतलेला आहे.
तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा तुम्ही ठेवू शकता. आता हे जे गोळे आहेत ते मी मोकळे करून घेते आणि एक गोळा ठेवून हे जे बाकीचे गोळे आहेत ते दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी ठेवून घेते आणि या भांड्याला झाकण लावून घ्यायचं आहे. हे जे पापडाचं पीठ आहे ते उघडं राहिलं तर थोडंसं खरपजल्यासारखं होतं, त्यामुळे पापडाचं पीठ हे केव्हाही उघडं ठेवायचं नाही. त्यामुळे पहा गोळेसुद्धा मी झाकून ठेवलेले आहेत. आणि इथे पहा मी एक गोळा घेतलेला आहे. आता याला थोडंसं चपटा करून घ्यायचा आहे. आणि पापड लाटण्यासाठी इथे पहा मी पिठी घेतलेली आहे. पापड मळण्यासाठी जे पीठ घेतलेलं होतं त्याच्यातलंच पीठ मी थोडंसं बाजूला काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तेल लावूनसुद्धा पापड लाटू शकता, पण इथे मी पिठानेच पापड लाटून घेणार आहे. आणि आता थोडंसं पिठी लावून आपण हो पापड लाटून घ्यायचा आहे. तर पहा आपण कणिक छान अशी घट्टसर मळालेली होती, त्यामुळे आपल्याला पीठसुद्धा जास्त लागत नाही आहे आणि छान असा आपला पापड लाटला जातोय. तर आता गोल आणि पातळ असा पापड लाटून घ्यायचा आहे. हे पहा इथे आता पापड लाटून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता माझा हातसुद्धा खाली दिसतोय पापडातून, एवढा पातळ लाटून घेतलेला आहे. अशाच प्रकारे लाटून घ्यायचा आहे. आणि पहा अगदी पातळ असा लाटून घेतलेला आहे. छान पापड बनलेला आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल याला पिठीसुद्धा खूप जास्त लागलेली नाही आहे. आता अशाच प्रकारे आपण बाकीचे उरलेले सुद्धा पापड लाटून घेऊयात. पापड लाटून घेत असताना खूप जास्त पिठी लावायची नाही किंवा खूप जास्त तेल लावायचं नाही, नाहीतर पापड हे बराच काळ टिकत नाहीत. तुम्ही जर तेल लावत असाल तर अगदी थोडंसं तेल लावायचं आहे, कारण मग तेल लावल्यानंतर पापड हे जास्त दिवस टिकत नाहीत. आणि याच प्रकारे पीठ लावल्यानंतरही पापड जास्त दिवस टिकत नाहीत, त्याला आळी पकडले जाते. त्यामुळे पिठी आणि जे तेल आहे ते अगदी थोड्या प्रमाणामध्ये लावायचे आहे. चला तर इथे आता पापड लाटून झालेले आहेत. आता आपण ते सुकवण्यासाठी ठेवून घेऊयात. तर इथे पहा मी सुती कापड ठेवलेलं आहे आणि याच्यावरती आता पापड घालून घेऊयात. तर मस्त गोल पातळ असे पापड लाटून घेतलेले आहेत. तर इथे आता मी थोडेसेच पापड लाटून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे मी आता सगळे पापड लाटून घेणार आहे. तर हे पापड आता आपण सुकण्यासाठी ठेवूयात. पापड तुम्ही फॅनखाली सुद्धा सुकवू शकता किंवा उन्हामध्ये सुद्धा सुकवू शकता, जसे तुम्हाला सुकवायचे आहेत तसे सुकवू शकता. तर फॅनखाली सुकवल्यानंतर पापड हे जास्त काळ टिकवायचे असतील तर थोडा वेळ उन्हामध्ये ठेवावेच लागतात. तर इथे पहा पापड सुकल्यानंतर मी थोडा वेळ उन्हामध्ये ठेवलेले आहेत. अशा प्रकारे उन्हामध्ये वाळवल्यानंतर पापड हे आपण वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. वर्षभर पापड छान राहतात. त्यामुळे फॅनखाली जरी सुकवलं तरी अगदी थोडा वेळ उन्हामध्ये पापड ठेवावेत. इथे पहा पापड छान असे वाळलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त पातळ असा पापड मी लाटून घेतलेला आहे. अगदी बाहेर जसे विकत मिळतात त्याच प्रकारे आपले पापड बनलेले आहेत मस्त. अशाच प्रकारे पातळ पापड लाटून घ्यायचेत. चला तर आता वाळलेले आहेत पापड, आता आपण तळून पाहूयात. तुम्ही पाहू शकता अगदी पांढरा शुभ्र असं आपले पापड तळले जात आहेत मस्त.
तर हे पहा, तळल्यानंतर आपले पापड अगदी पिवळसर झालेले आहेत, मस्त लालसर थोडेसुद्धा झालेले नाही आहेत. छान असे तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान तळले गेलेले आहेत. याचा कलरसुद्धा पहा अगदी छान आलेला आहे, मस्त. आणि आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल अगदी कुरकुरीत असे आपले पापड बनलेले आहेत. चला तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये इथे आपले उडीद आणि मूग डाळीचे पापड तयार आहेत. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.